नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आजची आपली रेसिपी आहे कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी. तर कोथिंबीरीच्या वडीबरोबर ना माझी एक जुनी आठवण आहे, कारण की जेव्हा माझं लग्न झालं आणि मी फर्स्ट टाईम ती ट्राय केली त्यावेळेस ती एकदम फसली होती. मला माहीत नव्हतं की कोथिंबीर ही जेव्हा आपण कोथिंबीर वडी तयार करतो त्याच्या अर्धा तास आधी स्वच्छ धुवून त्याच्यातलं एक्स्ट्रा जी पाणी असतं सगळं काढून घ्यायचं असतं किंवा एखाद्या सुती कपड्यावरती ती टाकून घ्यायची असते किंवा एखाद्या चाळणीमध्ये ती ठेवायची असते पाणी निथळायला. तर ह्या मला काही गोष्टी माहिती नव्हत्या आणि पहिल्यांदा लग्न झाल्याच्यानंतर ती ट्राय केली होती. आणि जेव्हा मी बेसन पीठ करायला घेतली तेव्हा मी बेसन पीठ, ठेचा वगैरे सगळं आधी टाकून घेतलं आणि टाकून घेतल्याच्या नंतर मग मी ती कोथिंबीर धुतली आणि लगेच कट केली आणि त्याच्यात टाकले. टाकल्याच्या नंतर त्याच्यात जे एक्स्ट्रा पाणी होतं आणि वरून मी थोडंसं पाणीसुद्धा टाकलं, त्याच्यामुळे ते बॅटर एकदम पातळ झालं होतं. आणि काही केलं मी भरपूर असं त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं, पण तरीही ती वडी काही व्यवस्थित झालीच नाही. आणि त्यावेळेस काही मोबाईल वगैरे नव्हते की आपण पटकन काहीतरी सर्च मारावं की पातळ झाल्यावरती काय पर्याय असतो काय, असं काही मला माहितीच नव्हतं. तर अशी एक माझी त्याच्यावरची आठवण आहे. तेव्हाची मी कोथिंबीर वडी केली होती तर ती कोथिंबीर वडी कमी आणि बेसन पिठाची वडी जास्त वाटत होती, कारण की ते पातळ झाल्यामुळे मी त्याच्यात जास्त बेसन पीठ टाकलं त्याच्यामुळे. आणि नंतर मग मी शेजारच्या ताईंना बोलवलं, पण त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की कोथिंबीर कधी अर्धा तास आधी ठेवायची असती धुवून, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी निघून गेलं की कोथिंबीर वडी जी आहे ती चांगली होती आणि असं पातळ बॅटर होत नाही. तर आता तर मला बनवायला परफेक्ट जमतं, पण ती 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि प्रत्येक रेसिपीबरोबर माझी काही ना काहीतरी आठवणी आहेतच. पहिल्यांदा जेव्हा मी त्या ट्राय करत होते तेव्हा मला वाटतं प्रत्येकाचीच काही ना काहीतरी, जेव्हा एखादी नवीन पदार्थ करतो ती प्रत्येकाचीच काही ना काहीतरी त्याच्याबरोबर आठवण असतेच. आणि तसेच माझ्या बऱ्याच काही आठवणी आहेत. जेव्हा जेव्हा ती एखादी रेसिपी येईल तेव्हा मी तुमच्याबरोबर ती शेअर करेलच. चला तर आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे घेतलेली आहे मी कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धा तास त्याला मी पाणी निथळत ठेवलेलं होतं चाळणीत. तर चला आता मी कोथिंबीर सर्वात प्रथम तर कट करून घेते बारीक. आधीच मी ते एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर ठेवलेली आहे मी चाळण आणि वरतून थोडंसं मी त्याला तेल लावलेलं आहे, कारण की आपली जी वडी आहे ती त्याला चिटकणार नाही. आणि इथे घेतलेले आहे मी कोथिंबीर कट करून. आता हे मी पटकन पीठ मळून घेते ह्याच्यात. आता ह्याच्यात टाकून घ्यायचे बारीक चिरलेली कोथिंबीर.
टाकायचं एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ. तुम्ही फक्त सुद्धा बाजरीच्या पिठात सुद्धा कोथिंबीर वडी करू शकता, ती पण खूप चवीला छान लागते आणि एकदम कुरकुरीत होते. एक छोटा चमचा टाकायचे सफेद तीळ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि टाकायचं आहे ठेचून घेतलेला लसूण, जिरं आणि हिरवी मिरची. आणि आता ह्याला न पाणी टाकताच आधी मळून घ्यायचं आहे. आणि आता एकदम थोडंसं पाणी असं टाकायचं याच्यावर, परत थोडंसं टाकून घेऊ. आणि वाटलं ना थोडंसं बेसन पीठ कमी आहे तर थोडंसं परत बेसन पीठ टाकून घ्यायचं. परत ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. होईल तेवढं शक्यतो लगेच पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. टाकायचं थोडंसं पाण्याचा शिंतोडा, दाबून दाबून हे पीठ एकदम मळायचं असं. हे बघा परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याचे लगेच असे दोन भाग करायचे आणि हातावरती दोन भाग करून घेतले की हातावरती असं ह्याला गोल गोल करायचं आहे. खालून पण असं ह्याला समान करून घ्यायचं आहे, म्हणजे वाकडी तिकडी होणार नाही. आणि असं ह्याला गोल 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 करत राहायचं आहे. थोडीशी पातळच करायची, जास्त जाड ठेवायचं नाही, कारण की शिजल्यावर पण ती थोडीशी फुगते. बघा तयार आहे. आता ह्याला लगेच मी उकडायला ठेवते. तयार आहे आपल्या दोन्हीही वळकुट्या. आता ह्याला आपण लगेच वाफायला ठेवूया. हे बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, वाफ सुद्धा त्याची वरती येत आहे. आता ठेवून घ्यायच्या ह्याच्यात ह्या वड्या. आता ठेवायच्या याच्यावरती झाकण. 10 मिनिटं ह्याला असंच वाफेवरती चांगल्या उकडून घ्यायच्या आहेत. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया तर वडी शिजली का नाही ते आपण चेक करूया. हे बघा थोडीशी अजून कच्ची आहे मध्ये, त्याच्यामुळे परत आपण ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवायची. चला तर परत एकदा चेक करूया. हे बघा वडी आपली चांगली शिजलेली आहे. तर ह्या वड्या एकदम थंड झाल्यावरच मी कट करून घेणार आहे.
हे बघा, वड्या आपल्या चांगल्या थंड झालेल्या आहेत. आता मी पटकन काढून घेते. हे बघा, खाली तेल लावल्यामुळे वड्या पटकन निघतायत आणि चिटकल्या सुद्धा नाही आहेत खाली. तर मी वड्या आता कट करून घेते. हे बघा, किती छान वड्या गोल अशा कट झालेल्या आहेत, कुठेही तुटलेल्या नाहीत, काही नाही. आणि आपलं बेसन पीठ सुद्धा छान शिजलेलं आहे. सगळ्या वड्या मी आता अशाच कट करून घेते. सगळ्या वड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याला तव्यावरती थोडंसं तेल टाकून तळून घेणार आहे. इथे गॅसवर ठेवलेला आहे मी तवा. तवा गरम झाला की त्याच्यात टाकायचे तेल आणि आता एक एक करून ह्या वड्या सोडून घ्यायच्या. वड्या सोडून घेतल्या की परत एकदा किनारीने तेल सोडून घ्यायचं आणि ह्याला बारीक गॅसवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर आता ह्याला मी पलटी करून घेते. हे बघा, एक बाजू याची चांगली खरपूस भाजलेली आहे. आता दुसरी बाजू सुद्धा याची भाजून घ्यायची. तर तयार आहेत आपल्या वड्या भाजून. तर आता मी ह्या वड्या काढून घेते. तर तयार आहे आपली कोथिंबीरीची वडी. मी लगेच आता खाऊन घेते. खूपच भारी झालेली आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.